तर देशाची लोकसभेची निवडणूक झाली, यंदाच्या वर्षी आम्ही पक्षाच्या वतीनं फक्त 10 ठिकाणी निवडणूक लढवायचा निकाल घेतला, पण Maharashtra च्या जनतेनं 10 पैकी 8 ठिकाणी दिलेला उमेदवार निवडून दिला आणि सर्व देशामध्ये एक संदेश पाठवला की Maharashtra चं वातावरण बदलत आहे. आता Maharashtra ची सत्ता भाजप आणि त्यांच्या मित्रांच्याकडे आहे, पण मला खात्री होती की Maharashtra च्या कानाकोपऱ्यात फिरल्याच्या नंतर लोकांचं मन जाणून घेतल्याच्या नंतर या निवडणुकीचा निकाल वेगळा लागेल हे स्पष्ट दिसत होतं. Maharashtra मध्ये 48 जागा लोकसभेच्या आहेत, त्या 48 पैकी 31 ठिकाणी आजचे जे सत्तेवरचे लोक आहेत त्यांचा पराभव झाला आणि 31 ठिकाणी आम्हाला लोकांना यश आलं. त्यांनी सर्व देशामध्ये एक संदेश गेला. हा निकाल तुम्ही लोकांनी केला आणि तुमचा निकाल अनुकूल असल्याच्या नंतर आम्हा लोकांची जबाबदारी ही आहे की अनेक अडचणी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आता साखर कारखान्याचा ऊसाचा प्रश्न सांगितला, पाण्याचे प्रश्न आहेत. गेले 5-6 दिवस पाऊस बरा होता म्हणून ठीक आहे, पण तसंही सर्व राज्यामध्ये अद्याप धरणाची स्थिती सुधारलेली नाही. या सगळ्यांना मार्ग काढावा लागेल आणि वेळोवेळी सत्तेचा वापर लोकांचं दुखणं कमी करण्यासाठी वापरावं आणि त्या दृष्टीनं आम्हा लोकांचा प्रयत्न हा केला जाईल. निवडणूक जे आधी सांगितलं की बऱ्याच वर्षाच्या नंतर मी आलो. मी Maharashtra च्या कानाकोपऱ्यात अनेक वर्ष येतो, पण इथं कधी आलो नाही. त्याच्या खोल्यामध्ये जायची माझी इच्छा नाही. जे गेल्या जुन्या काळात ते विसरून जायचं, नव्या विचारानं जायचं. बाळासाहेब.
आणि आमचे जुने सहकारी जे चार या ठिकाणी होते, त्यांनी गेल्या 50 वर्षामध्ये साथ कधी सोडली नाही, हे या गावाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळे साहजिकच राजकारणात काही कमी जास्त होत असतं, पण सगळ्या गोष्टी सोडून पुन्हा एकदा एका जीवाला येणं आणि नव्या उमेदीने नव्या पिढीला बरोबर घेऊन कामाला लागलं, याच्यामध्येच खऱ्या अर्थानं लोकांचं कल्याण आहे. आणि त्या दृष्टीनं जायचा निकाल मी आणि आमच्या सगळ्या सहकार्यांचा राहील, एवढीच खात्री या ठिकाणी बाळगतो. काही प्रश्न आहेत त्याची काही सविस्तर माहिती माझ्याकडे नाही, पण सतीश मामा या ठिकाणी आहेत, तालुक्याचे अध्यक्ष एस एन जगताप होके या ठिकाणी आहेत, बारामतीचे माजी नगराध्यक्ष सातव साहेब या ठिकाणी आहेत. काही विकासाचे प्रश्न असतील तर त्या संबंधीची माहिती तुम्ही यांच्याकडे दिली आज नाही उद्या कधी, तर मी आणि ज्यांना खासदार म्हणून तुम्ही निवडून दिलं ते सोपे आहे आणि बाकीचे सगळे सहकारी आम्ही त्याच्यात लक्ष घालू, तिथं कुठलाही राजकारण येऊन देणार नाही. विकासाचं धोरण फक्त नजरेसमोर ठेवू आणि नव्या उमेदीनं आपण सगळेजण कामाला लागू, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही सगळ्यांनी आम्हा सगळ्यांचे या ठिकाणी अंतःकरणापासून स्वागत केलं, त्याबद्दल निवृत्त असेल, गंधर्ववाडी असेल, आजूबाजूच्या गाड्या असतील, त्या सगळ्या नागरिकांचं, बंधू भगिनींचं मी अंतःकरणापासून आभार मानतो आणि पुढच्या गावाला जायला परवानगी.